नमस्कार.
नमस्कार, विमीज खाद्ययात्रामध्ये आपलं स्वागत आहे.
मार्च दोन हजार तेवीस ला विमीज खाद्ययात्रा हे चॅनल आम्ही सुरू केलं. पहिला व्हिडिओ होता माझ्या सासूबाईंचा. त्यांनी केलेल्या पुरणपोळीच्या रेसिपीने या चॅनलची सुरुवात झाली. डिसेंबर अखेरपर्यंत आमच्या व्हिडिओचं अर्धशतक पूर्ण झालं. सत्तेचाळीस लॉंग व्हिडिओज आणि तीन शॉर्ट्स असे व्हिडिओ आतापर्यंत आम्ही केले. त्यामुळे आजच्या या व्हिडिओचं खास महत्व आहे. नवीन वर्षातला दोन हजार चोवीस मधला हा पहिला व्हिडिओ आहे आणि आमचा एक्कावन्नावा व्हिडिओ आहे. नवीन वर्षातला हा पहिला व्हिडिओ सुद्धा माझ्या सासूबाईंच्याच रेसिपीने होतोय. हा एक खास योग आहे.
नमस्कार, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
दुसरं सांगायचं म्हणजे विमीज म्हणजे नक्की काय प्रकार आहे असा कोणाला प्रश्न पडू शकतो. तर वृंदाच्या नावातला व्ही आणि माझ्या नावातला एम आय विमीज मिलिंद मिलिंद मधला, ते असं जोडून आम्ही ते नाव तयार केलेलं आहे.
हो, विमीज खाद्ययात्रा असं त्याचं नामकरण आम्ही केलं.
आणि येस,
आतापर्यंतच्या या वाटचालीत अवघ्या नऊ महिन्यात तुम्ही आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. सबस्क्रायबर्स आता साडेचार हजारावर गेले. याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
आणि असाच प्रतिसाद यापुढे तुम्ही देत राहाल याबद्दल आम्हाला खात्री आहे.
येस, नक्कीच. जानेवारी ते डिसेंबर असा प्रवास सगळ्याच व्हिडिओचा होत राहील. अहो म्हणजे अर्थातच संपूर्णपणे तुम्ही व्हिडिओ पाहाल याची सुद्धा आम्हाला खात्री आहे. आणि हे व्हिडिओ तुम्ही नुसतेच पाहू नका, तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्येही शेअर करत राहा. त्यामुळे नवनवीन कल्पना अंमलात आणण्याची आम्हाला एक ऊर्जा मिळेल.
नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हे वर्ष तुम्हाला भरभराटीचं, आनंदाचं जाव, सुखसमृद्धीचं जाव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. आपल्याकडे या महिन्याचं विशेष महत्व आहे. या महिन्याला देवांचा महिना असंही म्हटलं जातं. पहिल्या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते आणि त्या दिवशी कुलदैवत, ग्रामदैवत अशा सर्व देवांचे नैवेद्य दाखवले जातात. आमच्याकडे सुद्धा याची खास पद्धत आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात केव्हाही आपल्या सोयीनुसार हे नैवेद्य करता येतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्याकडे यासाठी कोणकोणते पदार्थ करतात आणि ते वाढण्याची खास पद्धत. चला तर पाहूया. स्वयंपाक अर्थातच सासूबाई करणार आहेत, मी त्यांना थोडीशी आपली मदत करते. नैवेद्य म्हटला की बाय डिफॉल्ट आमच्याकडे बटाट्याची भाजी असतेच. करायला सुटसुटीत आणि बटाटे आधी उकडवून वगैरे ठेवता येतात. बटाट्याची भाजी मी करणार आहे. त्यासाठी उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून घ्यायचे. कढईत चार चमचे तेल घातलंय, मस्त खमंग फोडणी करायची. मोहरी, जिरं, पाव चमचा मेथी दाणा सुद्धा घालायचा, एक चमचा हिंग, एक चमचा हळद, किसलेलं आलं घालायचं. फारच छान लागतं बटाट्याच्या भाजीला. ही फोडणी सगळी परतून घ्यायची आणि मग त्यात कुस्करलेले बटाटे घालून मिश्रण नीट ढवळून घ्यायचं.
अर्धा लिंबाचा रस घालतेय. चवीनुसार मीठ घालायचं. छान परतून घ्यायची. बटाट्याची मस्त चटकदार भाजी तयार. आता आपण वळतोय गाजराच्या कोशिंबिरीकडे. दोन ते तीन किसलेली गाजरं घेतली. आता त्यात काय काय घातलंय तुम्ही ते सांगा.
आता ह्याच्यात चवीला साखर, मीठ, आणखीन मोहरी पावडर घालायची, पण ती लाल मोहरी असते आपली बारीक लोणच्याची, त्याची पावडर करून घातले आणि मग वरनं फोडणी द्यायची. ही लोणच्याची याला एक चव वेगळी असते.
बरं बरं. हा, चव छान असते त्याची.
हम्म आयत्या वेळेला दही घालायचं आणि मग कोथिंबीर घालायची.
म्हणजे ही झटपट कोशिंबीर तयार.
तयार.
नेहमी नैवेद्याला आपण काकडीची कोशिंबीर करतो सहसा, पण आता यावेळी मात्र तुम्ही गाजराची कोशिंबीर करतायत.
हो, ह्या सीझनला ही गाजरं चांगली मिळतात, म्हणून ह्या वेळेला ही गाजराची कोशिंबीर करण्याची आपल्याकडे पद्धत आहे.
आणि ही मोहरी पावडर घातलेली गाजराची कोशिंबीर भन्नाट लागते. पातळ भाजीसाठी आज आमच्याकडे आहे पालकाची भाजी, तर ती तुम्ही कशी करता ते सांगा.
हो. हा, काही वेळेला आपल्याला आळू मिळत नाही, मग त्यावेळेला ही पालकाची भाजी होऊ शकते. त्यासाठी आता मी डाळ दाणे हे रात्री भिजत टाकते, कारण काय आहे ते चांगले भिजले जातात दाणे. मग आता पहिल्यांदा डाळ दाणे आणि पालकाची भाजी हे सगळं वाफवून घेतलंय. ती घोटायची चांगली, चिंच गूळ, भाजी फोडणीच टाकायची, प्रॉपर फोडणी करतो, मोहरी, हिंग, जिरं, हळद आणि तेलाचं प्रमाण थोडं जास्ती असतं. थोडी परतायची, आळू कसं आपण परततो तद्वत. मग थोडंसं डाळीचं पीठ, पण ते कसं आहे ह्याच्यात घोटताना नाही घालायचं, गार पाण्याला थोडं डाळीचं पीठ लावायचं आणि ते हाताने सगळं डायल्यूट करून घ्यायचं, म्हणजे गाठूळ गुठूळ होता कामा नये. आणि मग ते त्याच्यात ओतायचं. म्हणजे कसं पिठाची गाठूळ गुठूळ राहिली तर ते शिजण्याला प्रॉब्लेम पडतो.
हम्म. आणि भाजी पण एकसंध दिसणार नाही मग गाठी राहिल्या तर.
हा, आणि मग त्याचा हिरवा रंग पण चांगला राहिला पाहिजे.
हम्म.
असं
आणि डाळीचं पीठ सुद्धा अगदी त्याला एकजीव होण्याकरताच.
थोडंच घालायला लावायचं त्याला.
आता आहे गोडवरण. ही डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घ्यायची. शिजल्यावर चमचाभर हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ घालून चांगली घोटून घ्यायची. घोटल्याने ती छान एकजीव होते. थोडंसं पाणी घालायचं, जास्त पातळ करायचं नाही. यात कोणी कोणी गूळ सुद्धा घालतात. फोडणी देत नसल्याने याला गोडवरण हे नाव पडलं असावं. मस्त गरमागरम भात, गोडवरण, तूप आणि लिंबू म्हणजे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, क जीवनसत्व यांनी परिपूर्ण असा आहार. आणि हे कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त लागतं माहितीये का तुम्हाला. तुम्ही खाल्लं नसेल ना तर एकदा नक्की खाऊन पहा.
भरड्याच्या वड्यांची रेसिपी आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली आहे सर्वांना, पण तरी सुद्धा एकदा त्यांना परत आठवण म्हणून थोडक्यात कृती सांगा.
हो. चार भांडी हे भरड्याचं पीठ घेतलंय, मीठ आणि हिरवी मिरची कोथिंबीर याचं वाटण केलंय ते त्याच्यात घालणार. लाल तिखट हे खमंगपणासाठी. नंतर गरम तेलाचं मोहन. आता मी चार भांडी घेतलाय म्हणून मोठे चार चमचे तेल गरम करून त्याच्यात घालणार. गरम पाणी आणि त्याच्यात कढीपत्ता घातलाय बारीक चिरून. आणि मग हे एकत्र सगळं कालवायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ते घट्टसर भिजवायचं. गोळा घट्ट पाहिजे, सैल झालं की ते थोडं फरक पडतो.
होत नाही, बरोबर.
आणि ते अर्धा तास तरी एक मुरून ठेवायचं पीठ तसंच.
आणि मग वडे थापून ते तळायचे
तेलात तळायचे. थोडा पाण्याचा वाटलं तर हात थापताना घेऊ शकतो.
आणि वडा थापल्यावर तुम्ही असं मस्तपैकी भोग पाडलंय मध्ये ना त्याला.
हा हो, जे शुभ कार्यासाठी आपण वडे करतो त्याला भोग पाडण्याचीच पद्धत आहे.
हा,
फक्त आपण श्राद्ध पक्षाला नाही भोग पाडत.
या भरड्यामध्ये कोणती कोणती धान्य वापरता तुम्ही?
ह्या भरड्यामध्ये अर्धा किलो तांदूळ, एक भांड चण्याची डाळ, एक भांड उडीद डाळ, एक भांड धने आणि थोडंसं जिरं.
आहा, मस्त चविष्ट खमंग वडे तयार आहेत. हे वडे दही किंवा लोण्याबरोबर खायला देतात. आता या पुढचा पदार्थ म्हणजे रव्याचे घारगे, बरोबर ना?
हो हो बरोबर.
मग आता हे कसे करायचे ते आम्हाला नीट व्यवस्थित सांगा.
आता रव्याचे घारगे करताना रवा पहिले भाजून घ्यायला लागतो. आणि असा आता मी हा रवा दोन चमचे शिऱ्यापेक्षा कमी तूप लागतो भाजून घेतलाय.
अरे
तुम्ही आधी भाजून ठेवलात तरी चालतो, म्हणजे थोडा तुपावर भाजताना वेळ कमी लागतो.
हम्म
पण मुळातच भाजायचा असेल तो व्यवस्थित खमंग भाजायला पाहिजे. रवा भाजून होईस्तवर दुपटीच्या वर पाणी इथे एकीकडे गॅसवर आधण ठेवलाय, त्याच्यात तो गूळ घातलाय. रव्याच्या दीडपट गूळ लागतो आणि पाणी जवळजवळ दुप्पटच्या वर लागतं म्हटलं तरी चालेल, कारण हा घारगा करायचा जो सांजा करतो तो थोडा मऊसर लागतो, फडफडीत होऊन चालत नाही. म्हणजे रवा भाजून होईस तर तिकडे आधण येतं.
आता हे आधण आल्यानंतर झाकण ठेवून शिजवलंय.
हो, एकीकडे आधण ओतायचं आणि एकीकडे ढवळत राहायचं, म्हणजे त्याची गाठूळ तयार तयार होता कामा नये ही काळजी घ्यायची आपल्याला.
हा, गाठी नाही होता कामा रव्याच्या. हा, म्हणजे एक संध तो सगळा एकजीव असा झाला पाहिजे.
हा, असा सगळा मऊसर असा व्यवस्थित व्हायला पाहिजे तो.
बरं,
आणि मग त्याला दोन तीन वाफा आणून शिजवायचा. मग एक दहा मिनिटात होतो तो तयार, कारण आधण ओतलेलं असल्यामुळे पटकन होतो.
म्हणजे मेन सांजा तयार झाला.
हो.
आता त्याच्या पुढे मग काय करायचं?
सांजा कोमट झाल्यानंतर घट्ट गोळा तयार करायचा आपल्याला. त्यासाठी कणिक जास्ती प्रमाणे आणि तांदूळाचं पिठाचं प्रमाण कमी आहे. ते जर तांदूळाचं पीठ जास्ती झालं तर कडक होण्याची शक्यता असते. तर आपल्या क्वांटिटी प्रमाणे ते तांदूळाच्या पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्या. मग आता हा चांगला मळून घ्यायचा व्यवस्थित गोळा.
म्हणजे मग त्याचा असा छान घट्ट तयार.
हा असा हा गोळा चांगला तयार होतो.
बर, म्हणजे आता मग पुढची प्रोसेस ही मला वाटतं वड्यांसारखीच आहे ना?
हो, आता हे थापायचेच आहेत असे. प्लास्टिकच्या पिशवीवर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि सगळे थापायचे आणि अशा तऱ्हेने ते फुगलेले छान दिसतात असे.
हा, आणि तांबूस.
तांबूस ताळाचे मस्त फुगतात आणि एकदम खुसखुशीत होतात.
ओके. आणि सुरुवातीला थोडासा हा मऊसर दिसतो पण नंतर तो छान होतो ना?
खुटखुटीत होतो, कडक नाही खुटखुटीत म्हणतो आपण ज्याला, ते होतात.
हा, तेच तेच. हा, त्याचा तो आकार एकदम छान राहतो नंतर तळल्यानंतर
हा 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 गार झाल्यावर तो खुटखुटीत होतो.
राहतो छान. म्हणजे असे आता आमचे वडे घारगे पण आपले तयार झालेले आहेत.
तयार झाले. हा
सो आपला आता संपूर्ण स्वयंपाक तयार आहे.
हो,
आता पुढची प्रोसेस.
आता आपण नैवेद्य वाढायला घेऊया.
नमस्कार, देवदिवाळी झाली आहे पण आमच्याकडे आज नैवेद्य आहेत. स्वयंपाक तर झालाय, आज करतोय नैवेद्य.
हो,
तर याचं कारण काय आहे?
ह्याचं कारण आहे म्हणजे आपल्याकडे अशी पद्धत आहे की देवदिवाळीपासून मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही दिवशी आपल्या सोयीप्रमाणे केले तरी चालतात. आणि आज आपण नैवेद्य करतोय आणि हे आपल्या ग्रामदैवत धावीर म्हणजे दहा देव त्याचे हे नैवेद्य असतात.
बर, पण ती नेहमीच्या नैवेद्यापेक्षा ही काही खास पद्धत आहे ना वाढायची?
हो, वाढायची पद्धत वेगळी आहे. त्याचे दहा देवाचे नैवेद्य आहेत, पण त्याची तीन पानं वेगवेगळ्या पद्धतीने वाढायची आहेत. ते आता आपण वाढताना बघूया.
चालेल, चला ते पान आपण पाहूया कसं वाढायचंय.
साधारण दह्यापासून सुरुवात करतो, म्हणून पहिले मी सगळ्या पानावर दही वाढते. लिंबू,
मिरचीचा खरडा,
चटणी.
कोशिंबीर, बटाट्याची भाजी.
तर ह्या नैवेद्याला वडे घारगे असतात, पण आता हे घारगे रव्याचे असतात. नवरात्रात असतात नैवेद्य तेव्हा भोपळ्याचे असतात आणि आता रव्याचे असतात.
बर, चालेल, बघूया आपण ते.
हा, आता हे पहिलं पान आहे, ह्याच्यावर एक मोठा वडा, एक मोठा घारगा.
बर,
दुसऱ्या पानावर दोन मोठे घारगे, दोन मोठे वडे.
हा, बर,
तिसऱ्या पानावर एक मोठा वडा आणि एक मोठा घारगा.
हम्म, अच्छा,
आता ह्या पहिल्या पानावर हे चार लहान घारगे वाढायचे आणि त्याचप्रमाणे वडे पण चार लहान, म्हणजे एक एक मोठा आणि चार लहान लहान असे.
ओके,
आता ह्याच हिशोबात भाताच्या मुदी वाढायचेत.
बर बर.
हम्म. आता आपण ह्या भाताच्या मुदी वाढायचेत. ही एक मोठी आणि ह्या चार लहान.
इथे आता मोठे दोन दोन वाढलेत म्हणून इथे भाताच्या दोन मोठ्या मध्ये आणि ह्याच्यावरही वडा एक एक घरगा मोठाच आहे, त्यामुळे मूत पण मोठीच वाढली.
हम्म मोठीच वाट.
पालकाची पातळ भाजी आळूसारखी केलेली आहे, कारण आळू प्रत्येक वेळेला मिळतोच असं नाही, म्हणून हा पर्याय आहे त्याला.
आपल्याकडे ते एक खूप छान आहे की पर्याय सगळ्याला दिलेले आहेत.
हो, आता गोडवरण वाढते, पण हे सुद्धा थोडं वाढायचं, ओघळ जाता कामा नये. घारग्यावर पण तूप घेण्याची पद्धत आहे म्हणून घारग्यावर तूप वाढलाय.
मस्त.
आता आपण नैवेद्य करताना नेहमी तुळशीपत्र ठेवतो आणि ते सुद्धा धुवून घेतलाय आणि असं पालथं ठेवायचं असतं.
अच्छा.
तुळशीपत्र ठेवलं की सगळं झालं असं अर्थाचं, म्हणून ते तुळशीपत्र ठेवण्याची पद्धत आहे. आता आमचे नैवेद्य सर्व वाढून झालाय. आम्ही रोह्याचे दातार, रोह्याचा देव आहे धावीर, दहा देव, त्याचे आता मार्गशीर्षात आणि नवरात्रात असे दोन वेळा नैवेद्य आमच्याकडे करायची पद्धत आहे.
आणि नैवेद्याचं हे पान देवाकडे तोंड करून केलंय कारण देवांना जेवायचंय.
हो हो.
अशा पद्धतीने नैवेद्याचं ताट वाढून तयार आहे.
हे पहिलं उजव्या हाताचं पान आहे, त्याच्यावर चार लहान आणि एक मोठी, त्याचप्रमाणे वडेगारगे. हे दुसरं पान आहे, ह्याच्यावर दोन मुदी आणि त्याप्रमाणे वडेगारगे.
बरोबर आहे ताबा हे सगळे?
हो, बरोबर आहे, करेक्ट आहे.
मग आता नैवेद्य दाखवायचा.
हा, काय हरकत नाही, बरोबर आहे.
ओके, चला. तर असे असतात मार्गशीर्षातले नैवेद्य. मंडळी, तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगेन, ती म्हणजे नैवेद्यासाठी केलेले हे एवढे पदार्थ कधीही वाया घालवत नाही. प्रसाद म्हणून संपूर्णपणे त्याचं सेवन केलं जातं आणि ही गोष्ट कटाक्षाने आमच्याकडे पाळली जाते. तर कसे वाटले तुम्हाला हे सगळे पदार्थ आणि नैवेद्याचं पान? तुमच्याकडे जर अजून काही वेगळी पद्धत असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी बेलचं जे चित्र दिसतंय ते पण प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्सवर क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओजचं तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. पुन्हा एकदा happy new year.
पुन्हा एकदा happy new Year.